चला मग सुरुवात करूयात. आपण पाहतोय सबट्रॅक्शन. सबट्रॅक्शन म्हणजे काय आहे? तर सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी असते. परंतु काल आपण subtraction with borrowing म्हणजे कशाची पाहिली होती थोडक्यात? आपण उसनवारी म्हणजे थोडक्यात हातचा घेतलेला होता त्या पद्धतीनं. आणि काल आपण 2 डिजिट नंबरपर्यंत पाहिलेले आहे. आज आपण पुढे जाऊन पाहणार आहोत ते म्हणजे थोडक्यात 3 डिजिट्स अँड 4 डिजिट्स. बघूयात मग, समजून घ्या एकदा व्यवस्थित. समजा हा नंबर आहे 3 डिजिटमध्ये 438 मायनस 217. ओके. तर यातून आता आपल्याला काय करायचंय, सबट्रॅक्शन करायची 438 मधून मायनस 217 मध्ये. तर या ठिकाणी आपल्याला सांगता येत असतं 8 मायनस 7, 8 मधून 7 मायनस झाल्यानंतर खाली किती उरतात, तर ते उरतात 1. 3 मधून 1 जातात तेव्हा उरतात 2 आणि 4 मधून 2 गेले खाली उरतील 2. आन्सर किती येणार, 221. त्यानंतर येस, हां, त्यानंतर पुढे बघा 480 minus 240, 0 minus 0 is equal to 0, 8 minus 4 is equal to 4 and 4 minus 2 is equal to 2. Okay. आता मग या ठिकाणी आणखी एक समजून घेऊ. कोणीतरी आलेलं आहे, जॉईन करून घेऊयात. आपण पाहतोय सबट्रॅक्शन, त्यामध्ये बघा मग 2 minus 1 is equal to 2, 3 minus 2 is equal to 1, 8 minus 4 is equal to 4. या पद्धतीने म्हणजे आन्सर आलं आपलं 412. ओके. आता आणखी पुढे जाऊयात. हे झाले आपण 3 डिजिट्सचे. 3 डिजिट्समध्येच आपण हातच्याचे पाहूयात, बघूयात मग. कोणीतरी आता जॉईन झालं होतं.
हां, 3 डिजिट्समध्ये आता आपण आजच्याचे पाहूयात एकदा. 234 minus 189. 4 minus 9. आता 4 मधून 9 मायनस होत नाहीत, मग 4ला किती कन्सिडर करावं लागेल आपल्याला? 4ला 14. 14. ओके. आणि मग 14 कन्सिडर करत असताना याला काय करावं लागेल? याला 2 धरावं लागेल. आणि मग आता 14 मधून 9 गेले, किती झाले मग उरले? ते उरतील 5. आता 2 मधून 8 मायनस होतात का? तर नाहीत होत. मग या 2 ला किती कन्सिडर करायचे? याला 12 धरूयात आणि याच्यातला 1 इकडे काढूयात, म्हणजे ते काय उरतील मग थोडक्यात हे होतील 1 आणि हे बनतील 12. मग 12 मधून 8 गेले, खाली उरले 4 and 1 minus 1 is equal to 0. Answer is 45. अजून एकदा समजून घेऊ दुसरं गणित.
45.
येस, बघा आता 439 minus 285. 9 minus 5 is equal to 4. 3 minus 8. आता 3 मधून 8 मायनस होत नाहीत, मग याला 13 करावं लागेल आणि याच्यातला 1 कमी करावं लागेल, म्हणजे ते झाले 3. 13 minus 8 is equal to 5 and 3 minus 2 is equal to 1. Answer is 154.
154.
Okay.
154. 154. 154.
835 minus 499. यामध्ये 5 मधून 4 9 मायनस होणार नाहीत. 5 ला कन्सिडर करा 15 आणि 15 ला याला कन्सिडर केल्यामुळं यातला 1 कमी करा, म्हणजे हे बनले 2. आता मग 15 मधून 2 काय 9 काय करा, मायनस करा, किती उरतील? 6. 2 मधून 9 होणार नाहीत कमी, मग याला 12 धरावं लागेल, म्हणजे याला किती धरावं लागेल? 12. ओके, मग याला 12 केलं की याच्यातला 1 कमी करावं लागेल, हे बनले 7. मग 12 minus 9 is equal to 3 and 7 minus 4 is equal to 4. Answer is 436.
436.
146.
Good. आता 4 डिजिट्सचे बघूयात आपण आता, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. हा मोबाईल कोणाचा ते चालू आहे तो बंद करा. कोणीतरी जॉईन झालेला आहे.
स्क्रीन दिसत नाही.
अरे दिसेल. हा बघा, चला तर या ठिकाणी आता 4 डिजिटचं आपण पाहतोय आणि पाहणार आहोत. 3420 मायनस 2110 असा नंबर आहे. 0 minus 0 is equal to 0, 2 minus 1 is equal to 1, 4 minus 1 is equal to 3 and 3 minus 2 is equal to 1.
0 1 3
Answer is 1310.
1 1 3 310.
Good. हां, now next 4 digit number.
310. 3 8 4 3. मला समजलं नाही.
हा मग बघा आता इथे तेच सांगायला लागलो, ज्यांना समजलं नाही त्यांनी इकडे लक्ष द्या. काय करायचंय, वरचा जो अंक आहे त्याच्यातून खालचा अंक मायनस करायचा आहे. 4 मधून 2 गेले, 4 धरा बोटावर, 4 मधून 2, आता 4 फिंगर काउंट करा आणि त्याच्यातून 2 जातील तेव्हा 2 कमी करायचे म्हणजे 2 उरतील.
2
3 फिंगर धरा, त्याच्यातून 1 कमी करा म्हणजे उरतील 2.
2
8 मधून 4 मायनस करा, तिथं पुन्हा 4 उरतील आणि 3 मधून 2 मायनस करा, पुन्हा 1 उरेल, म्हणजे हे आन्सर येईल.
4 4 1
गुड. चला
1 1400. 1422.
1422. गुड. Number next.
Sir,
आता बघा 2434 मायनस, हा दिसेल दिसेल, वेट करा.
मला स्क्रीन दिसत नाही. 4 4 4
बघा 4 minus 0 is equal to 4, 3 minus 3 is equal to 0, 4 minus 2 is equal to 2, 2 minus 1 is equal to 1.
4 2 1 1
Answer is 1204.
1204.
1204. 1204.
Good.
1204. 1204.
आता बघा, 4 minus 4 is equal to 0, 2 minus 0 is equal to 2, 8 minus 4 is equal to 4, 4 minus 2 is equal to 2, 2420.
0. 0. 2. 2. 1420.
Good. Yes. अशा पद्धतीनं आपल्याला सांगता येईल.
2400.
आता याच्यात आपण आता बॉरोइंगचे घेऊयात, म्हणजे हातच्याचे घेऊयात 4 डिजिट मध्ये.
4.
व्हॉइस बंद करा सर्वांनी, व्हॉइस बंद करा. बोला.
मला कळाले नाही.
हा ठीक आहे, ठीक. सबट्रॅक्शन येते का तुला?
Yes sir.
मग तेच चालू आहे आपलं, दुसरं काही नाही.
मला सर उठण्याची येते.
हा
उठण्याची येते मला.
येते ना?
हो सर.
गुड. मग तेच बघा, आता तेच घ्यायचे आपल्याला.
0 0.
आता थांबा, नीट बघा मी काय सांगतोय. तर आपला नंबर आहे 4240. त्यातून मायनस करायचे आहेत. Just we have to minus 2253. So we have to minus from right side to left side one by one. Okay, then first of all, this is 0.
3 3.
We have to start from this 0 and 3. 0, we cannot subtract 3 from 0.
3 3.
So we have to consider and we have to make the number 10 for it, and we have to subtract 1 from 4. So it will be 3. Okay, now 10 minus 3 will be 7.
7.
Then
7.
3 minus 5. आता 3 मधून 5 मायनस होणार नाही.
2.
Okay, then 3 minus 5, then we cannot subtract 5 from 3. So we have to make the number 3 for as 13, and we have to make subtract 1 from this 2, it will be 1.
2. 2.
13 मधून आता 5 मायनस करायचे, किती बनतील मग ते? ते बनतील 8. आता 1 मायनस 2, 1 मधून 2 होईल का मायनस?
8.
नो. मग हा 11 बनेल आणि 11 बनल्यामुळं यातला 1 कमी होईल, हे बनतील 3. 11 minus 2 is equal to 9. 3 minus 2 is equal to 1.
9. 1.
Answer is 9, 1,
1.
987. Good. या पद्धतीनं आता आणखी एक, या पद्धतीनं, येस, आता आणखी एक समजून सांगतो.
1987.
5, 99.
3845 minus 2998. Okay, बघूयात मग आता काय करायचे. तर 5 मधून 8 मायनस होणार नाहीत. या 5 ला 15 कन्सिडर करा.
करायचं.
15 आणि याच्यातला याला 15 कन्सिडर केले की यातला एक कमी करावा लागेल. मग आता 15 मधून 8 गेले, खाली उरतील 7 आणि मग 3 मधून 9 जाणार नाही, मग 3 मधून 9 जाणार नाही, मग याला परत 13 कन्सिडर करावं लागेल आणि याच्यातला एक कमी करावा लागेल, म्हणजे याच्याकडून उसना एक घ्यावा लागेल.
10, 13,
मग 13 मायनस 9, मग 13 minus 9 is equal to 4 आणि मग 7 मधून पुन्हा आता 9 मायनस होणार नाहीत, मग याला परत याला 17 धरावं लागेल आणि मग यातून एक मायनस करावं लागेल.
4, 7,
मग 17 मधून मायनस 9 झाले तर 8 उरतील आणि मग 2 minus 2 is equal to 0.
0,
Answer is 847.
847.
Good. आता कोणी असं आहे का समजलं नाही?
No.
No.
Good.
No.
आता 4 डिजिटची आपण या ठिकाणी सबट्रॅक्शन पाहिलेली आहे. तर या ठिकाणी आता आपण काय करायचं, मी तुम्हाला सोडवायला आता 3 डिजिट्स आणि 4 डिजिट्सच्या सबट्रॅक्शन करण्यासाठी देतो, तुम्ही त्या सॉल्व्ह करा.
No.
ठीक आहे. रेग्युलर सॉल्व्ह करत चला, असं हे करू नका, लक्षात घ्या.
Yes.
ठीक आहे, थांबूयात मग इथं. Thank you so much.
Good night, sir. Good night, sir.
Good night.